तुमचा स्वागत असा लाईव्ह मध्ये.
लाईव्ह इलो.
कोण येता?
कोण हा पण लाईव्ह?
आताच मला चालू केलंय. एवढं फेमस आहे का लगेच येतील.
अरे, आमच्याकडे नोटिफिकेशन येईल ना.
नोटिफिकेशन नाहीत रे. नऊ.
लाईव्ह इलो आता नोटिफिकेशन.
इला.
संकेत गांवकर लाईव्ह इलो हा. संकेत गांवकर लाईव्ह इलो हा.
राजन गावकर, हाय राजन गावकर. हा.
घे गप घे जरा, लाईव्ह इलो हा तो.
थांबील थांबील. 9च वाजतात आताशे. हा, तू झोप. हाय अस्मिता परब, हाय संख्या.
बरं तिकडे बरं चालू कर, चालू माईक चालू ठेवू तिथं आवाज येता तुका.
कोणतं? कोणता?
पाचो काय करता?
पाटचो काय करता? बसलो आहो बघा होय. माकाच बघता लाईव्ह मध्ये आणि तो कसो हा तो बघता, कसो दिसतोय मी तो. एक, दोन, तीन, चार, चार जण. बाकी कोण येतात की नाही की झोपले जेवण बिवून? सबस्क्रायबर 700 होत, पण पाचच बघते बघा बघतं. अजून एक कोणतरी एक केलं. तुम्ही कुठून बघता जरा कमेंट करून सांगा लवकरात लवकर.
काढतो वाटाण बघता.
माझे सबस्क्रायबर सगळे झोपले वाटतं 9 वाजता. कोण येतं?
राखता का दांडो घेऊ?
कोण येतात की नाही बघा. पाठी दांडो बिंडो घेऊन येता, काय पण कमेंट करू नको. दांडो घेऊन होत पाय माझ्या मागे.
सहा इले. तुम्ही खैसून खैसून बघता जरा माका सांगा, जरा कमेंट करा. सहा लाईव्ह होत, चार जणांचे कमेंट इलेले असत, दोघे जण कोणतरी रवले आहेत.
विनू, बोलव सगळ्यांना जेव.
होय, थांबा होय.
सात इले. मित्रांनो, तुम्ही खैसून बघतास लाईव्ह व्हिडिओ जरा सांगा माका. मी आता असं शिवडावात एक शिवडावचो सबस्क्रायबर इलेलो माका सांगता, शिवडावात ना बघतोय. बोलत नाहीत कोण. लाजा नको, कमेंट करा लवकर लवकर. येतात की नाही कोण?
माडाची सूच खाल्यान.
खंयच्या? पडलो.
हा शाप मोडान पडली.
अरे ते का बोल कमेंट केलं ना ती पाठी ते मारतात काय?
काय काय म्हटलं?
पाठी ते मारतात काय तुका?
विचारलं.
काठी घेऊन उभे आहेत मागे. हे बघा. ओया गाराणा घाला उग्या आमच्या माझ्या ऑडियन्सला ऐकान ते चांगला गाराणा घाला.
चांगला गाणं.
हा मित्रांनो, तुम्ही गाराणा आहे का कोकणी भाषेत, मालवणी भाषेत?
व्हिडिओ बनवतो.
घाला घाला, एक घाला, ऐका ते सगळ्यांका. हॅलो.
घालते घाल.
या घाला गाराणा कसा चांगला, मग आम्ही मी हे होऊन दे, व्हायरल होऊन दे.
सबस्क्रायबर झाले ना 1000.
1000.
सबस्क्रायबर कंदीच्या पेढे.
घाला घाला, व्हायरल होऊन दे म्हणून एक.
काय म्हणतो?
घाला, युट्यूबवर फेमस होऊन दे. हा घाला लवकर, वाट बघतो ते बघा, सात जण येले बघतो तुमका लवकर.
काय म्हणतो?
या घाला घाला. बोला बोला लवकर.
बोला बोला.
बाबा देवा तू 12 5 मारिया तू गावच्या देवा महाराजा समर्था.
होय महाराजा.
या ठिकाणी महाराजा समर्थ ह्याचा काय करता असा पूर्वता महाराजा समर्था चांगल्या प्रकारे होऊन सारख्या कर.
होय महाराजा.
आणि ह्या लेकरांका चांगली सद्बुद्धी देऊन हे कायमचे मोबाईल ह्यांच्या हातात असतो.
होय महाराजा.
हा, ते आपले व्यवस्थित हातात राहण्यासारखे कर.
होय महाराजा.
12 5 मारिया तू सामील करून महाराजा समर्थ ह्या लेकरांका केल्या कर तुझा यश देऊन पुढे तयार करून बरा कर रे बाबा.
होय महाराजा.
Balkrishna Shirvadekar, thank you, thank you comment केल्याबद्दल.
लवकर फेमस होऊन दे.
ए, चला, ए, जेव चला.
अजून कोणच लाईव्ह जरा कमेंट करा, खयसून माका बघता सांगा. तुमका गाराणा कसा वाटला तर आपण सांगा जरा कमेंट्समध्ये.
ए, आता त्यांका कमेंट कर. धावता येता लाईव्ह म्हणून धावता.
ए, विनू, काय सांगला, ऐकवा गेला ना तुमका?
होय होय.
चला आता मी जेव जातोय. आज गाडी घालता तकडे. मी आता 10 वाजता येते ऑनलाईन लाईव्ह.
पाकिट दिलेलं आणि पाकिट त्याचं म्हणा आता.
हे बघा, पाकिट इला माका.
श्रावणी नाव ठेवलं म्हणता.
माझा गाव शिवडाव असा आणि रवतय भांडुपला.
भांडुपला.
चला आता मी 10 वाजता भेटतोय. तुम्ही पण जेवण या लवकर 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 लाईव्ह येवा नंतर. चला, बाय बाय.